कोलॉन आणि रेक्टम म्हणजे मोठी आतडी ह्याचा कॅन्सर झाल्यानंतर पुढे कोणची पावलं उचलायची, पुढे कुठले स्टेप्स फॉलो करायचे, ही माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहे. माझं नाव Dr Chintamani Godbole. मी एक सर्जन आहे who specializes in treatment of colon and rectal cancer. मोठ्या आतडीच्या कॅन्सरची काही विशिष्ट लक्षणे असतात, ती म्हणजे संडासामध्ये रक्त जाणे, संडासाच्या पॅटर्नमध्ये काही बदलाव होणे, वजन अनएक्सप्लेन्ड कमी होणे किंवा अनिमिया म्हणजे शरीरामध्ये रक्ताची कमी असणे. ही चार लक्षणे आपण मोठ्या आतडीच्या कॅन्सरची लक्षणे असं म्हणतो. अशी लक्षणे असता सर्वप्रथम जी टेस्ट करणं गरजेचं आहे ती आहे कोलोनोस्कोपी. कोलोनोस्कोपी म्हणजे एक दुर्बीण तपास आहे, ज्याच्यामध्ये एक दुर्बीण संडासाच्या रस्त्याच्या आतून जाऊन पूर्ण मोठी आतडी आतून पाहते आणि कुठलाही सस्पिशियस एरिया असेल तिकडनं बायोप्सी घेते. कोलॉन किंवा रेक्टमचा कॅन्सर ही निदान आपल्याला कन्फर्म करण्यासाठी ही बायोप्सी महत्त्वाची आहे. या बायोप्सीमध्ये ॲडिनोकार्सिनोमा अशा टाईपचा ट्यूमर जेव्हा रिपोर्टमध्ये आपल्याला दिसतो तेव्हा आपण मोठ्या आतडीचा कॅन्सर झाला आहे असं म्हणतो. म्हणजे स्टेप नंबर 1 हे योग्य निदान लागण्यासाठी कोलोनोस्कोपी आणि बायोप्सी ह्या दोन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. याच्यानंतरचं पुढचं पाऊल म्हणजे स्टेप नंबर 2 म्हणजे कॅन्सरची स्टेज जाणून घेणं. कोलॉन रेक्टम कॅन्सरच्या कॅन्सरमध्ये 4 स्टेजेस आपल्याला माहीत आहेत. स्टेज 1 आणि 2 मध्ये कॅन्सर हा आतडीपुरता मर्यादित असतो. स्टेज 3 मध्ये तो कॅन्सर आतडीच्या बाहेर जाऊन आतडीच्या आजूबाजू असलेल्या चरबीमध्ये किंवा लिम्फ नोड्समध्ये पसरतो आणि स्टेज 4 मध्ये तो आतडीच्या बाहेर इतर अवयवांमध्ये पसरला असतो. ही स्टेज समजण्यासाठी आपल्याला काही स्कॅन्स करणं गरजेचं असतं. ते म्हणजे पूर्ण बॉडीचा पेट CT scan किंवा CT scan जो पेशंटची वरची छाती ते पेल्विसपर्यंत सगळं कव्हर करतो. या दोन स्कॅन्सपैकी कुठलाही स्कॅन करून आपल्याला साधारण कॅन्सरची काय स्टेज आहे याबद्दल माहिती मिळते. रेक्टमचे कॅन्सर्स म्हणजे मोठ्या आतडीचे शेवटचे 15 सेंटीमीटर ह्याच्यामधले जर कॅन्सर असतील तर पेट CTला ॲडिशनली आपण एक MRI सुद्धा करतो, कारण रेक्टल कॅन्सर्समध्ये ट्रीटमेंट प्लॅनिंग थोडी वेगळी असल्या कारणाने MRI करणं हा खूप गरजेचा असतो. आता स्टेप नंबर 3 म्हणजे ट्रीटमेंट प्लॅनिंग. या स्टेजमध्ये आपण सर्वप्रथम पेशंटची उर्वरित हेल्थ जाणून घेतो, म्हणजे पेशंटला अजून काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत का, जसं काही blood pressure, diabetes, heart problems, हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं. पेशंटच्या रक्तामध्ये काही कमी आहे का, हिमोग्लोबिन कमी आहे का, हे आपण जाणून घेतो आणि कॅन्सरची स्टेज ही आपल्याला समजल्यानंतर आपण ट्रीटमेंट पुढची प्लॅन करतो. साधारणतः स्टेज 1 किंवा स्टेज 2 colorectal cancer असेल तर या स्टेजेसमध्ये सर्वप्रथम आपण शस्त्रक्रिया करतो. शस्त्रक्रियेमध्ये जो ट्यूमर आहे तो ट्यूमर आणि त्याच्या आजूबाजूची काही सेंटीमीटर आतडी आपल्याला ही काढावी लागते आणि त्या आतडीला ड्रेन करणारे सर्व लिम्फ नोड्स पण आपल्याला त्याच्यासोबत काढावे लागतात. हे झाल्यानंतर आतडीची जी उरलेली 2 टोकं असतात ती आपल्याला जोडावी लागतात. ही ऑपरेशन्स हल्ली आपण दुर्बिणीच्या सहाय्याने म्हणजेच लॅप्रोस्कोपिकली किंवा रोबोटिकली करतो. रोबोटिकली ही कोलोरेक्टल कॅन्सरची शस्त्रक्रिया ह्याच्याने पेशंटचा बरेच फायदे होतात. सर्वप्रथम म्हणजे पेशंटची ऑपरेशन नंतरची रिकव्हरी ही खूप सुरळीत होते, पेशंटला लवकर जेवायला जमते आणि पेशंट घरी लवकर जातो. स्टेज 3 जर colorectal cancer असेल तर शस्त्रक्रियेनंतर पेशंटला किमोथेरपी देणं हे गरजेचं असतं. किमोथेरपीचं काम म्हणजे शरीरामध्ये कॅन्सरची पुनरावृत्ती म्हणजे रिकरन्स न होणे हे आहे. किमोथेरपी दिल्याने कॅन्सरचे रिकरन्सचे चान्सेस आपण बऱ्यापैकी कमी करू शकतो. स्टेज 4 colorectal cancer ही स्टेज जर डायग्नोज झाली असेल तर मात्र आपल्याला पेशंटला सर्वप्रथम किमोथेरपी द्यावी लागते आणि त्यानंतर काही पेशंट्समध्ये आपण शस्त्रक्रिया सुद्धा करू शकतो. रेक्टल कॅन्सर्स म्हणजे मोठ्या आतडीच्या शेवटच्या 15 सेंटीमीटर्सच्या कॅन्सरमध्ये थोडा फरक आहे. या कॅन्सर्समध्ये बऱ्याच वेळेला आपण शस्त्रक्रियेच्या आधी रेडिएशन किंवा किमोथेरपी प्लस रेडिएशन हे देतो. ह्याच्या मागे कारण असं की रेडिएशन नंतर रेक्टल कॅन्सरचे रिकरन्स होण्याचे चान्सेस हे खूप कमी होतात. रेक्टल कॅन्सर्समध्ये सुद्धा शस्त्रक्रियेनंतर काही पेशंट्समध्ये म्हणजे स्टेज 3च्या पेशंट्समध्ये किमोथेरपी देणंही गरजेचं आहे. आता ही सर्व ट्रीटमेंट संपल्यानंतर पुढचं पाऊल म्हणजे पुढची step is called stage of surveillance. Surveillance म्हणजे हे बघणे की हा कॅन्सर कुठल्या स्वरूपात परत येत आहे का. ह्याच्यासाठी साधारणतः आपण 3 टाईपचे टेस्ट करतो. एक म्हणजे ब्लड टेस्ट, त्याच्यामध्ये आपण ट्यूमर मार्कर एक स्पेसिफिक टेस्ट करतो. जर शरीरात ट्यूमर परत कुठे होणार असेल तर बऱ्याच वेळेला ही ट्यूमर मार्करची लेवल वर जाते. दुसरी टेस्ट म्हणजे CT scan किंवा PET CT scan, जो आपण नियमितपणे पहिल्या 3 ते 5 वर्षामध्ये करतो. साधारणतः पहिल्या वर्षामध्ये पूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतर एक CT scan करणं हा गरजेचा आहे, कारण जर रेकरन्स कुठे ट्यूमरचा होणार असेल तर तो योग्य वेळी त्याचं निदान लागणं हे अत्यंत गरजेचं आहे. तिसरी टेस्ट जी आपण सर्वेलन्समध्ये करतो ती म्हणजे कोलोनॉस्कोपी. आता कोलॉनचा कॅन्सर हा कोलॉनच्या आतून सुरू होतो, त्यामुळे कोलॉनच्या उर्वरित भागामध्ये परत कुठे पॉलिप्स किंवा परत कुठे ट्यूमर चं निर्माण होत आहे की नाही हे जाणून घेणं हे गरजेचं आहे. साधारणतः सर्वेलन्स आपल्याला एक 5 वर्ष तरी चालू ठेवावं लागतं, ज्यानंतर आपण ब्लड टेस्ट आणि CT scan हे थांबवले तरी चालतात. पण कोलॉनोस्कोपिक सर्वेलन्स हा आयुष्यभर किंवा लाईफ लॉंग करणं गरजेचं आहे. सो टू समराईज, जर कोलॉन किंवा रेक्टल कॅन्सरचं निदान झालं असेल तर ही 4 स्टेप्स महत्त्वाचे आहेत. स्टेप 1 म्हणजे योग्य निदान करणं, ज्याच्यासाठी कोलोनोस्कोपी आणि बायोप्सी ही अनिवार्य आहे. स्टेप 2 म्हणजे स्टेज जाणून घेणं ऑर स्टेजिंग, ज्याच्यासाठी पेट CT scan अथवा CT scan आणि रेक्टल कॅन्सर्समध्ये MRI हे करणं गरजेचं आहे. त्यानंतरची स्टेप 3 आहे ही ट्रीटमेंट प्लॅनिंग, जी कॅन्सरची लोकेशन आणि कॅन्सरची स्टेज ही जाणून घेऊन केली जाते. साधारणतः आजकालच्या काळामध्ये आपण मल्टीमोडॅलिटी ट्रीटमेंट देतो, म्हणजे नुसती शस्त्रक्रिया करत नाही, शस्त्रक्रिया plus chemotherapy plus or minus radiotherapy ही देतो. आणि एकदा ट्रीटमेंट पूर्ण झाली की येथे स्टेप ऑफ सर्वेलन्स, म्हणजे बघणं की हा कॅन्सर कुठल्या स्वरूपात परत येत आहे की नाही. या व्हिडिओतून जर तुम्हाला चांगली माहिती मिळाली असेल तर हा प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.